राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता सकाळीच आम्ही शेळ्या सोडल्यात. प्रकाश राहुल हे जोडदार आहे ती. आणि सकाळी सकाळीच वानर सेना म्हणजे वांद्रा, आमच्या गावावरून बघा त्याला वांद्रा म्हणतात, ते आल्यात फिरायला इकडं. म्हणजे अशी फिरतात कुठं कठण काय म्हणजे हरभरा वाल ह्या असे कडधान्य खायचा प्र प्रयत्न करतात त्या. तर चला आता त्या वांद्रा काय आमच्या गावावरून बघा सगळ्याच मित्रांना माहीत आहेत, पण काही मित्रांना माहीत नाही त्या वांद्रा आता इथं समोर आहे, त्या मी दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, आता ह्या शेळ्या गेल्यात आपल्या त्या आंब्याखाली आणि वांद्रा तिकडे बसल्या त्या पहा, त्या खडको बसल्या तिथे त्या पहा. मी थोडासा आपल्याला कॅमेरा झूम करून दाखवतो. हे बा इकडे ह्या सावलीला बसल्या त्या बा इकडे मस्तपैकी. तर त्या फिरायला येतात मित्रांनो, काहीतरी खात्यात त्या असे. त्या पहा मित्रांनो, हे पहा ह्या वांद्रा ही माकडासारखी जात राहते मित्रांनो, पण मग यांची तोंडा काळी राहतात आणि माकडाची तोंडा आहेत ना अशी लाल राहतात. ती जवळजवळ पाच सहा आहे ती, तिकडे दोन तीन आहे ती. आणि इकडं पहा किती मस्त बसले त्या पाय, त्या तिकडे वरून गेल्यात काही बाकी या. थोडासा पुन्हा एकदा कॅमेरा झूम करून दाखवतो मी आपल्याला. हे पहा मित्रांनो, वानर सेना किती मस्त बसलेत पहा. आणि त्या शक्यतो माणसाला घाबरती नाही एवढी, म्हणजे आपणही तरी काय करायचं नाही मित्रांनो. कसं आहे आता रानचा वन्यजीव येतो, फक्त एक आपल्या मित्रांसाठी त्या मांजरा दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. बाकी त्या तिकडे उडतात त्या पहा. तर त्याली आपण थोडा राम राम करू. राम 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 मित्रांनो, कसा काय चालाय मित्रांनो? मी वांद्राली म्हणतो बरं का. हे बा किती मस्त बसल्यात, पाच सहा आहेत त्या बा, बाकीची वर आहेत तिकडं. तर यांची तोंड मित्रांनो ह्याला बेकार राहते ती, अचानक लगेच धावतात माणसं. तरी आता काही मुदाने म्हणजे एकदम सगळ्यात मोठा वाहणार म्हणजे मुदाने. तेव्हा एक गेला वर निघून आणि बाकीचा एक त्या पाचा तिकडे बसलाय. त्या पण मी आपल्याला दाखवतो, बा जवळ झूम करून दाखवतो कॅमेरा. ते गेला वर तिकडे निघून. आणि शेळ्यात ना ती घाबरते थोडीशी एकदम अशा. आणि आपला कॅमेरा आहे ना मित्रांनो, थोडासा झूम केलो फाटतोय थोडा, व्हिडिओ चांगला नाही दिसत. बाकी ती मस्त लांब लांब शिफ्टी एकदम खडको असे मस्तपैकी. आणि ह्या यांचा खाद्य काय आहे मित्रांनो, आता ह्या आंबे आहेत, या आंबेला जर एकदा बार आला तर मग त्या बारसुद्धा खात्यात त्या आंबं, बारीक बारीक आंबं ह्या सगळं खात्यात त्या. आणि ह्या बाबळीच्या शेंगा वगैरे सगळ्या खात्यात ह्या, पाला बाबळीच्या शेंगा ह्या सगळा. ह्या सकाळी झाली होती, बाकीचे त्या तिकडे वरच्या साईडला आहे ती.
आणि आता शेळीचा आणि वानराचा थोडा सामना होण्याचे बेत तिथे पा, ते पा मित्रांनो, मी दाखवतो आपल्याला पा. ते वानर आहे ना शेळी धावत ते पा, ते पा तेव्हा शेळी गेली त्याला अशी जवळ एकदम अशी त्या त्याला हुंगत हुंगत म्हणजे त्याचा वास घेत गेले आणि त्या धावत आहे शेळी पा, एकदम गुडघे हात ठेवून बसल्यात पा. आता ते शेळीला बोस काढायला बसला एखाद्या वेळेस. बरं पाहू आता काय नेमका त्यांचा सामना होतोय तो. ते पा शेळीना फार जवळ तोंड केला त्या पा, दुसराही बकरू गेलाय. हा शेळीला पंजा मारताय, तर शेळीला पंजा मारायचा प्रयत्न करताय त्या पा. तेव्हा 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 शेळी धा धावायचा प्रयत्न करताय त्या. आपण पूर्ण आपल्या कॅमेऱ्यामध्ये त्या कॅच्यात आता थोडासा कॅमेरा आपण झूम केला आहे त्याच्यामुळं मग आणि शेवटी शेळीना शरणागती पत्कारली. आणि त्या दोन त्या ज्या आहेत ना चार, बाकी ते गेला तिकडं, त्या चारी तरी शेळ्यांनो अशी जप धरून बसल्यात. म्हणजे शेळीला नाही काय करते मित्रांनो त्या तशी, पण मग शेवटी शेळीजवळ गेलो मारायला त्याला, त्या धावणार शेळी हो ना, हर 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 हर. आणि बाकीच्या शेळ्या इकडे टवकारल्या त्या बा, थोडीशा घाबरून थोडासा आणखीन जवळ जातो जरा. ते आता मयोधा बसले त्यामध्ये, तर बाकीचे आता
नाही खाल्लेलं ते खाल्लं मुदाना.
तेव्हा तेव्हा ही आहे वानर सेना मित्रांनो. बऱ्याच एक सात आठ जणांचा कळप आहे, पण ते बाकीचे आहेत ना तिकडं वरच्या त्या बाबड्यात ना, तिकडं वरच्या साईडला गेल्या, त्या वरच्या बाबडींकडे गेल्यात.
मुदान्या नाही का खाली गावात वांदा एक वडील मेराला.
कसा तांबडा तांबडे नाही का मोठे तांबडा तांबडे.
आता ते आहेत ना तिकडं बसल्यात ना, तर प्रकाश गेला तिकून मित्रांनो. आता त्या बहुतेक इकडं तो अशी शेपाटील म्हणजे ते आपल्याला काही नाही करायचा, पण ते आपली वर काही कडधान्य आहेत ना कठाना, मग त्या खात्यात ना, मग त्याच्यामुळं वाल चवळी असं कडधान्य मग त्या फक्त जंगलामध्ये लावून द्यायची इकडं. आता प्रकाश गेला तिकून आणि शेळ्यापैकी घाबरून राहिल्या ते. पाहू आता त्या कुठं पळत आहेत त्या. पहा मित्रांनो, पाहत राहा बरं का, त्या इथं बसल्या त्या पा सगळी. आता प्रकाश गेलाय वरच्या साईडना आणि त्या बसल्यात ना त्या इकडं.
हा
आता तो असे पिटाळणार आहे खाली.
तर मग ऐक ना, चार तीन तीन चार वडापाव घेऊन ती चटणी सहित.
आता एकदम निवांत बसल्यात पहा मित्रांनो, कशी एकदम निवांत बसल्यात पहा. मी एकदम असं जम त्या बा पळाली मित्रांनो, त्या बा त्या बा पहा मित्रांनो, ही वानर सेना पहा. आणि एकदम पूर्ण प्रकाशना चुकून तंगाडल्या त्या बा. झाडं उडा एवढी पठायचं राहतात ना, एकदम खतरनाक पळतात मित्रांनो. आणि झाडांवर गपक्यान चढून बसतात त्या बा, आणि एकदम दगडानं बसल्यात त्या बा, एकदम मस्तपैकी अशी दगडानं. प्रकाश प्रकाश गेलाय वरच्या साईडनं तो बा,
बकुळा.
तिथं गेलाय प्रकाश. आणि आता तो आणखीनही खाली तांगड्याचा प्रयत्न करतोय. आणि एक तर इथंच बसून राहिलाय, ते घाबरते नाही एवढी शक्यतो. राम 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 आणि मित्रांनो वानर आहे ना हे शक्यतो सीताफळ खात नाही असं म्हणतात, म्हणजे मी खाता नाही पहिलं अजून सीताफळाला त्या तोंड नाही लावती. आता प्रकाश ना खाली तांगाड्यात तिकून तेव्हा बाकीची लागली इकडे तिकडे पळाय, म्हणजे आपल्याला तिला काही तकलीफ नाही द्यायची, फक्त आपल्या मित्रांसाठी एक दाखवतो व्हिडिओ मध्ये ह्या वानर ज्या वा आमच्या काही मित्रांनी पहिले नसलं त्या वानरा तर दाखवण्याचा प्रयत्न करतो. पहा घ्या आपल्या शेळ्या वळून इकडे, चाल जाऊ नको तांगाडू नको तांगाडू तिली जाऊ ती बसून तिली खाऊ ती. सकाळी सकाळी शेळ्या सोडल्यात मित्रांनो आणि ह्या वांद्रा आली होती आपल्या इकडं फिरत फिरत अशी, मग त्या दाखवली. सकाळीच आली होती जवळ, पण त्या आपण आपल्याला नाही दाखवता आली मित्रांनो म्या, कारण त्या एवढी जवळ नव्हती आली ना. आणि मित्रांनो ह्या टायमाला कसा ह्या रान असा पडीत राहत आहे आणि जर काही काही पेरलं ना मग ह्या वांद्रा ठेवते नाही. आमच्याकडे माकडा नाही जास्त, पण वांद्रा जास्त आहे ती. तर मग त्या असा आपण पेरतो म्हणजे तिने हुसक ना आपला कर्तव्य मित्रांनो, ते पोटा पाण्यासाठी नेतात, पण मग आपणही आपल्या पोटासाठी पेरतोय घरातलं धान्य, मग त्याची नुकसान झाली मग त्या शेवटी मग आपल्याला काही भेटणार नाही. तसे त्या रानामध्ये काही पाला फाटा खाते ते असा बाबळीचा पाला खाणार, काही खातात, पण आपण नाही ना पाला फाटा खाऊ शकत मित्रांनो, आपण आपलं धान्यच खाऊ शकतोय ना. मग त्याच्यामुळं मग आपला कर्तव्य रक्षण करणार, त्याला जास्त काय तकलीफ नाही द्यायची, फक्त जंगलामध्ये आपली हुस काटून द्यायची असा. त्या पा आता पार तिकडं पळाल्यात मित्रांनो, त्या तिकडं पळत सुटल्या त्या पा पक्की मोठी गँग आहे. हे पा काय बाकीची इकून गेल्या ती लय मोठी गँग आहे, म्हणजे ना लय मोठी गँग आहे मित्रांनो ही. आणि सकाळीच एक कुत्र्याची गाठ झाली होती, त्या कुत्र्यांना त्या आखी हुसकून लागली होती. आणि आता ह्या शेळीली खाय रानात काही नाही राहिला आणि ह्या रानच्या जनावरली खायला असा रानामध्ये आता म्हणजे ह्या काही नाही ना, मग त्याच्यामुळं मग त्या पोटा पाण्यासाठी अशी आपली फिरतात तिकडं तिकडं. आणि विषय असं आहे मित्रांनो, हे खाली जे जंगल आहे इकडं इकडं जंगल आहे पहा मित्रांनो, ह्या जंगल आहे ना, मग ह्या जंगलामुळे ना इकडं बिबट्याचा वापर राहतोय. मग तिकडं जर बिबट्या असला ना तर त्या इकडं पळून येतात. वाघाचा तिली म्हणजे बिबट्याचा लय वास राहतोय, ते लगेच चावू लागत आहे. बिबट्या कुठं दिसला ना मग ते लगेच चावू लागत आहे मित्रांनो, त्या लगेच अशी रान बदलते ती, म्हणजे एवढी त्यांची निरीक्षण शक्ती मित्रांनो. आणि ह्या मुख्य प्राण्याला वास जास्त लागतो वास बरीच लायत नव्हता मित्रांनो. ह्या पा इकडे पळाली, बाकीचे झाडं हो ह्या पा ह्या झाडं बसले, ह्या पा ह्या पा झाडं ह्याला काय त्या पा मित्रांनो.
त्या बाईक झाडं जोखा खेळत्या मस्तपैकी. तर चला चालू आता आपल्या शेळ्या गेल्यात निघून. तो पा प्रकाश राहुल तिकडे समोर गेलाय. आपल्या शेळ्यांचा तांडाच पण चालाय घराखाली निघत निघत. तर निरीचा टाईम झालाय, शेळ्याची ताण लागली असेल, चरल्या थोड्याशा आणि ऊन झालंय ना भरपूर मित्रांनो. तर चला मित्रांनो, सकाळी शेळ्या सोडल्या होत्या आणि ही वानर सेना दिसली, मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला, एक छोटासा व्हिडिओ बनवला आणि तसा व्हिडिओ आपल्या प्रतिक्रियांचा व्हिडिओ आज पण मग एक थोडासा छोटासा कॉन्टेंट भेटला म्हणून बनवला. तर शेळ्या तिकडे गेल्या ती आपल्या चालत वर आता शेळ्या घराकडं पाणी बराच टाईम झाला ना. आणि प्रकाश आणि राव राहुल आपला मित्र तिकडं उभं थांबलं ते. चला आता आपण जाऊ घराका हळूहळू निघत निघत. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नाही असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. आणि आज वानर सेना दिसली म्हणून जय श्रीराम मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.